नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक्षा. आजचा हा व्हिडिओ माझ्या हृदयाच्या खूप जवळचा आहे. माझे प्रेरणादायी गुरु कोण या प्रश्नाचं उत्तर आज मी शेअर करणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक शिक्षक, मार्गदर्शक येत असतात. शाळा, कॉलेज, मेडिकल कॉलेजमधील प्रोफेसर या सर्वांनी मला घडवलं. पण माझ्या डॉक्टर प्रवासात मला खरे गुरु मिळाले इथे माझ्या क्लिनिकमध्ये. हो, माझे खरे गुरु म्हणजे माझे रुग्ण. ती लहान मुलं जी आजारी असतानाही हसतात, ते आई बाबा डोळ्यात आशा घेऊन येतात, ती प्रत्येक केस जिने मला काहीतरी नवीन शिकवलं. या प्रत्येक अनुभवातून मी एक चांगली डॉक्टरच नाही तर एक चांगली आई, एक चांगली व्यक्ती बनत गेले. म्हणूनच आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सर्व गुरूंचे आणि विशेषतः माझ्या रुग्णांचे मनापासून आभार मानते. Thank you for being my true inspiration and happy GuruPurnima to all. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात असंच काही प्रेरणादायी अशीच प्रेरणा मिळाली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.